श्री साईराम ग्रामीण शिक्षण संस्थेचे ज्ञानवर्धनी सेंट्रल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज गुहा, CBSE संलग्न. इथे होतात प्रत्येक मुलाची स्वप्न साकार. ज्ञानवर्धनी सेंट्रल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज गुहा, LKG ते नववी आणि 11वी सायन्स. ठळक वैशिष्ट्य: खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणारी तालुक्यातील प्रथम क्रमांकाची एकमेव शाळा. 22 विद्यार्थ्यांची विविध खेळ प्रकारामध्ये राज्य पातळीवरती निवड आणि एका विद्यार्थिनीची राष्ट्रीय पातळीवरती बॉल बॅडमिंटन स्पर्धेसाठी निवड. सुसज्ज शाळा इमारत, वसतिगृह, व्यायामशाळा, संगणक कक्ष आणि प्रयोगशाळा. डिजिटल इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड आणि AI तंत्रज्ञानासह आधुनिक शिक्षण पद्धती. सृजनशील कला आणि विज्ञान प्रकल्पासह क्रियाकलाप आधारित शिक्षण. उच्च पात्र, अनुभवी आणि एकनिष्ठ शिक्षक वर्ग. CCTV कव्हरेजसह हवेशीर वर्गखोल्या. शांत आणि सुंदर निसर्गरम्य वातावरणामधील शाळा. क्रीडा आणि सह अभ्यासक्रम उपक्रम, विविध सांस्कृतिक उपक्रमांची नियमितपणे अंमलबजावणी. परिसरामधील विद्यार्थ्यांसाठी स्कूल बसची सुविधा उपलब्ध. मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह सुविधा. ज्ञानवर्धनी सेंट्रल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज गुहा. शैक्षणिक वर्ष 2025-26. प्रवेश सुरू. वयमर्यादा LKG 4 ते 5 वर्ष, UKG 5 ते 6 वर्ष, पहिली 6 ते 7 वर्ष. ऑफिसची वेळ सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. ज्ञानवर्धनी सेंट्रल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज गुहा. संपर्क 9933635454, 8805059037, 9527441504 आणि 8605352567. ज्ञानवर्धनी सेंट्रल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज गुहा. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा. ज्ञानवर्धनी सेंट्रल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज गुहा. ठिकाण गुहा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.